महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ निर्माण झालं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange Patil यांचं मुंबईच्या आझाद मैदानावर तीव्र उपोषण सुरू आहे. पण या आंदोलनाच्या केंद्रस्थानी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा Sharad Pawar. सत्ताधारी गटाकडून थेट आरोप होत आहेत की मनोज जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात आहे. पण खरंच शरद पवार या आंदोलनामागे आहेत का? आणि जर आहेत तर त्यांना यातून काय मिळणार आहे? याचबरोबर मराठा समाजाचा शरद पवार आणि त्यांच्या पक्षाविरोधात का रोष आहे? चला जाणून घेऊया या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सविस्तर आणि मनोरंजक पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Maratha आरक्षणासाठी Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा आझाद मैदानावर आंदोलन उभं केलं आहे. पण या आंदोलनाला आता राजकीय रंग चढू लागला आहे. सत्ताधारी महायुतीने थेट शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर शरदचंद्र पवार गटावर निशाणा साधला आहे. त्यांचा दावा आहे की हे आंदोलन शरद पवारांनी प्रायोजित केलं आहे, ज्यामुळे राज्यात अस्थिरता निर्माण होईल आणि त्याचा राजकीय लाभ पवारांना मिळेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी असे संकेत दिले आहेत की शरद पवारांनी आपल्या राजकीय चाणाक्षपणाने मराठा समाजाला पुढे करून सरकारला अडचणीत आणण्याचा डाव खेळला आहे. पण शरद पवारांनी या आरोपांना ठामपणे नकार दिला आहे. त्यांनी सत्ताधाऱ्यांना खुले आवाहन दिले आहे, जर तुम्हाला वाटतं की मी या आंदोलनामागे आहे तर सिद्ध करून दाखवा. पवारांनी तमिळनाडूच्या आरक्षण मॉडेलचा दाखला देत केंद्र सरकारला मराठा आरक्षणासाठी कायदा करण्याची सूचना केली आहे. त्यांच्या मते मराठा समाजाच्या मागण्या संवैधानिक मार्गाने पूर्ण होऊ शकतात. पण सत्ताधाऱ्यांनी यावर टीका करत पवारांचा हा सल्ला म्हणजे राजकीय खेळ असल्याचा आरोप केला आहे. शरद पवार आणि मराठा समाज यांचं नातं कायमच चर्चेत राहिलं आहे. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केल्यापासून पवारांना मराठा समाजाचा मोठा पाठिंबा मिळाला. पण 2018 मध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला तेव्हा पवारांनी आर्थिक निकषांवर आरक्षणाची वकिली केली होती, ज्यामुळे मराठा समाजात नाराजी पसरली. 2023 मध्ये पुण्यात त्यांच्या ताफ्याला मराठा कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले होते. यावरून हे स्पष्ट होतं की मराठा समाजाचा एक मोठा वर्ग पवारांवर नाराज आहे, पण तरीही सत्ताधारी त्यांना आंदोलनाशी जोडत आहे. खरंच पवार या आंदोलनामागे आहेत का, की हा सत्ताधाऱ्यांचा राजकीय कट आहे? शरद पवारांना या आंदोलनाचा राजकीय फायदा होऊ शकतो का? हा प्रश्न सध्या सर्वांच्या मनात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते शरद पवारांचा पक्ष 2023 मध्ये अजित पवारांच्या बंडामुळे कमकुवत झाला आहे. अशा परिस्थितीत मराठा आंदोलनासारख्या संवेदनशील मुद्दा पवारांना आपली राजकीय ताकद पुन्हा निर्माण करण्याची संधी देऊ शकतो. मराठा समाज हा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी ताकद आहे. जर पवारांनी या आंदोलनाला पाठिंबा देऊन मराठा समाजाचं समर्थन मिळवलं तर आगामी निवडणुकांमध्ये त्यांना फायदा होऊ शकतो. याशिवाय पवारांनी तमिळनाडू मॉडेलचा उल्लेख करून केंद्र सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आहे.
यामुळे ते मराठा समाजाच्या मागण्यांना समर्थन देत असल्याचं दाखवत आहे, पण प्रत्यक्ष जबाबदारी केंद्रावर ढकलून स्वतःला सुरक्षित ठेवत आहे. हा त्यांचा चाणाक्षपणा आहे, ज्यामुळे ते सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडू शकतात. जर सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवू शकलं नाही तर पवार आणि त्यांचा पक्ष याचा फायदा घेऊन सरकार विरोधी भावना भडकवू शकतात. दुसरीकडे मराठा आंदोलनामुळे ओबीसी समाजातही असंतोष वाढत आहे. जर पवारांनी मराठा समाजाला पाठिंबा दिला तर ओबीसी मतदार नाराज होऊ शकतात, पण पवारांचा इतिहास पाहता ते अशा परिस्थितीत दोन्ही बाजूंना सांभाळण्यात माहीर आहे. 2019 मध्ये महाविकास आघाडीच्या स्थापनेत त्यांनी शिवसेना आणि काँग्रेसला एकत्र आणलं होतं. ही त्यांच्या राजकीय कौशल्याची खरी ओळख आहे. त्यामुळे या आंदोलनातून पवारांना राजकीय फायदा मिळण्याची संधी आहे, पण त्याचवेळी त्यांना मराठा आणि ओबीसी समाजातील नाराजीचा धोकाही आहे. या घटनेने मराठा समाजाचा शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरोधातील रोष पुन्हा एकदा समोर आला आहे. मराठा समाजाचा असा विश्वास आहे की शरद पवारांनी त्यांच्या सत्ता काळात मराठा आरक्षणासाठी ठोस पावलं उचललेली नाहीत. 2014-19 मध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने दिलेले मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात रद्द झालं आणि यासाठी पवारांनी जबाबदार धरलं जात आहे. याशिवाय भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी पवारांवर टीका करत सांगितलं की पवारांनी सत्तेत असताना मराठा समाजासाठी काहीच केलं नाही आणि आता ते फक्त राजकारण करत आहे. Manoj Jarange Patil यांनी मात्र आंदोलकांना आवाहन केलं आहे की कोणत्याही नेत्याला त्रास देऊ नये, आपला लढा सरकार विरोधात आहे, नेत्यांविरोधात नाही, असं त्यांनी आवाहन केलं आहे. पण तरीही मराठा समाजातील तरुणांचा पवारांवरील राग कमी होताना दिसत नाही. मराठा आंदोलनाने महाराष्ट्राच्या राजकारणाला पुन्हा एकदा ढवळून काढलं आहे. शरद पवार आणि त्यांचा पक्ष या आंदोलनातून राजकीय लाभ मिळवण्याचा प्रयत्न करत आहे की सत्ताधारी त्यांना अडकवण्याचा डाव खेळत आहे, हे येणारा काळच ठरवेल. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे, शरद पवारांचं राजकीय चातुर्य आणि मराठा समाजाचा रोष यांच्यातील हा संघर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वळण आणू शकतो. सुप्रिया सुळेंवर झालेला हल्ला आणि मराठा समाजाची नाराजी हे दाखवतं की हा लढा केवळ आरक्षणापुरता मर्यादित नाही, तर त्यात राजकीय रंगही मिसळले गेले आहे. आपल्याला हा मुद्दा कसा वाटला? शरद पवार खरंच या आंदोलनामागे आहेत का, की हा सत्ताधाऱ्यांचा डाव आहे? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.